Raju Padwal आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच काँग्रेसचे श्रेष्ठ नेते इक्बालसिंग गिल यांचा वाढदिवस मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या ना.
येणार पाहिजे इकडं. अरे.
केक आणायला पाहिजे आपण तर. जाय.
मोबाईल निकाला.
ओके.
करते ना.
मी एकटाच पडेल ना.
नाही आता पडू देत नाही.
आमचे मोठे माहीत आहे.
मग राहू दे.
आणि?
नाव इकडे का तिकडे टाका मग.
हाँ, वो तो है ही बोलो, पर बहुत बड़े थोड़े से मम्मी
आज लगेच आपण खुर्ची निकालने के लगे.
आ रहे सब आ रहे क्या? एक मिनट, एक मिनट, मैं फोटो निकालना है। खड़ा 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 निकल, खड़ा निकल ना, उधर में आता हाफ निकालना, ये वही चड्डी में नहीं।
आमचे मोठे बंधू माननीय इक्बालसिंग गिल यांच्या आज 74व्या वाढदिवसानिमित्त त्यांना आम्ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे.
त्यांच्या या योगदानामुळं आज कित्येक लोक कामाला लागलेले आहेत. कित्येक लोकांचे काम त्यांनी घाटी अभ्यागत समितीचे सदस्य असताना त्यांनी खूप मोठं मोठं काम केलेलं आहे. कित्येक गोरगरिबांना त्यांनी न्याय न्याय देण्याचं काम केलेलं आहे. अशा आमच्या मोठ्या बंधूंना आम्ही वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
त्यांनी आणखी समाजासाठी काय काम करावं अशी तुम्हाला अपेक्षा?
त्यांनी समाजासाठी आणखी खूप काही काम करावं अशी आमची अपेक्षा आहे. दीनदुबळ्यांना, गोरगरिबांना, जे कष्टकरी कामगार लोक आहेत त्यांना न्याय देण्याचं काम इक्बाल सिंग साहेबांनी केलेलं आहे आणि त्यांनी अजून आयुष्यभर हे काम करावं अशी आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा करतो.
आपण
इक्बाल सिंग गिल उर्फ आम्ही त्यांना अण्णा म्हणतो, त्यांना आम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी इथं आलो. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं फार मोठं नाव आहे आणि दरवर्षी गोरगरिबांना ते जेवण, अन्न, धान्य वाटप करतात. घाटी अभ्यागत समितीचे सदस्य सुद्धा आहेत. दरवर्षी त्यांच्या वाढदिवसानिमित्त घाटीमध्ये ते अन्नदान सुद्धा करत असतात आणि त्यांच्याकडून अशीच दरवर्षीसाठीची अपेक्षा राहील की गोरगरिबाचे कामे त्यांच्या हातून व्हावे आणि त्यांना आम्ही तर त्यांना भावी आमदार म्हणून हे करतो, पण सत्ता काँग्रेसची नसल्यामुळे थोडं वाईट वाटते, बाकी काही नाही. नाहीतर ते आज आमचे म्हणजे औरंगाबाद शहराचे भावी आमदारच आहेत असं म्हणायला हरकत नाही.
कामगार संघटनेमध्ये काम करीत असताना त्यांनी काय काम केलं असं तुमच्या लक्षात आहे?
कामगार संघटनेसाठी त्यांचं भरपूर योगदान आहे. म्हणजे एक काम नाही असं की त्यांनी कोणतं काम नाही केलं. वेळोवेळी ते कधीही त्यांना फोन केला तरी कामगार संघटनेसाठी ते उपस्थित असतात आणि कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी महापालिका आयुक्त असो, घाटी प्रशासनाचे डीन असो, सगळ्याशी त्यांचे संबंध चांगले आहे. शहरातील आमदार खासदारांशी त्यांचे संबंध चांगले आहे, कोणत्याही पक्षाचे असले तरी. आणि बस एवढं बोलतो मी आणि अण्णाला परत एकदा शुभेच्छा देतो त्यांच्या वाढदिवसानिमित्त.
तुमचं नाव?
माझं नाव राहुल शिरसाट.
सत श्री अकाल. आमचे अंकल इक्बाल सिंग गिल साहेब यांच्या 75 वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असेच त्यांना कंटिन्युअस शुभेच्छा आमच्याकडून, आमच्या शिवसेना वतीने पण त्यांना शुभेच्छा, आमच्या राणीबागच्या वाड्यानं पण त्यांना शुभेच्छा.
काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून? आज त्यांचा 74वा वाढदिवस मोठ्या
अपेक्षाची गरज नाही आहे, ते वेळोवेळी आम्हाला कंटिन्युअस ते आम्हाला सहकार्य करत असतात. त्यांच्या एक्सपिरियन्स आम्हाला ते देत राहतात, त्यांच्यामुळे आम्हाला खूप फायदा होतो जे आपल्या लाईफमध्ये, जीवनमध्ये खूप.
राजकीय क्षेत्रात त्यांचा मोठा अनुभव आहे.
राजकीय क्षेत्रात पण खूप फायदा आहे त्यांच्याकडून. त्यांचा एक्सपिरियन्स हा खूप मोठा आहे, एक्सपिरियन्स तो खूप मौल्यवान आहे.
तरुणांनी कोणता गुण त्यांच्याकडून घ्यावा अशा?
सर्वच गुण घ्यावे त्यांच्याकडून, असं कोणताही गुण नाही, सर्वच गुण घ्यावे त्यांच्याकडून. कामाविषयी झाले, समाजसेवेविषयी झाले, रात्र बेरात्र घाटीमध्ये काही पण असलं ते पळत असतात, धावत असतात. या इतकं वर्ष 75 वर्ष असून देखील ते धावतात.
ठीक.
ठीक, ओके.